ऐतिहासिक अशा काळाराम मंदिर सत्याग्रहाला आज ९४ वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्ताने मानवी हक्काच्या या क्रांतिकारी लढ्यात सहभागी झालेल्या क्रांतीवीरांना अभिवादन. विशेष म्हणजे सर्व धर्मीयांचे धर्मगुरू या सभेत सहभागी झाले होते. यात सर्व धर्मगुरूंना तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून प्रथेप्रमाणे मानसन्मान देण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वात ९४ वर्षापूर्वी नाशिकमधील काळाराम मंदिरासमोर मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला होता. या लढ्यात नाशिक जिल्ह्यातील अनेक क्रांतीवीर सहभागी झाले होते. २ मार्च १९३० पासून जवळपास ५ वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काळाराम मंदिर प्रवेशाचे सत्याग्रह आंदोलन लढले गेले. या सत्याग्रहामध्ये सहभागी झालेल्या सत्याग्रही यांना अभिवादन करण्यात आले. आंबेडकर जनता कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्मीयांचे धर्मगुरू या सभेत सहभागी झाले होते. या अभिवादन सभेसाठी आलेल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना निळी टोपी फेटा देखील घातलेला होता.